संपला विषय.
हा चला ओके.
पहिला डाव मी खेळणार होतो.
जा तिकडे.
कसं हे सीसीटीव्ही सगळे येते खरं, उगाच करायला एवढी. हे ओव्हर ऍक्टिंगचा कर.
अव्वा
हम्म, हम्म.
खरखर झालंय.
किती दिवसांनी खेळायला असं ते, त्याला काय हाय.
येऊ.
हे पुशू तर आमचं कसलं मारते बघ खतरनाक.
ना गेलीस.
कुणाची गेली ती?
मी माझे
हम्म हे नाटक बघा, एक गेल्यावर लगेच शिफारस. हा बास, हा ओ बास, आईच्या गावात आता हरभऱ्याच्या झाडावर चढलं माणूस. हम्म.
अरे तुला कोण ठेवलंस ते?
ते माझ्याच
हा काय बाबाच्या पलीकडे पोरगी गेली ती.
दे ग ते ते दे थांब.
वैभवी आमची
खेळ की.
झालं तुझं खेळून कुशू?
गेली बाय आईच्या गावात, खतरनाक गेला की शॉट. क्वीनला हात लावा लागला सात.
ती क्वीन आहे.
कुठे राहणार रे?
तुम्ही
तुझं घाण आहे का तुझं?
ठीक आहे.
खडखर
क्वीन आहे,
ओके गेली तिकडे.
क्वीन कवर करायला लागते.
कवर तरी काढायला पाहिजे बाहेर. गावाचे नाहीच कटून ठेवला सगळा. ओके वैभवची एक तरी गेली, लाज राखलीच त्या कॅरमची. हे बघ, ते बघ, तावड दिली काढून, जवळ तोंडाजवळ आणून घासच घालत राहिलेत म्हणतात.
बरोबर आहे. आउटविन करते की नाही आपण? नाही.
ए वा वा,
उशाला मारणार तुम्ही. नाही.
बरोबर.
खेळात की नाही नालायकच माणूस ज- कड काढते, लक्षात ठेवायचंय. नंबर वन येते नालायक माणूस हलकट.
अरे की
अय खतरनाक पुशू काय रे,
क्वीन गेली मला. आता जिंकलो मी समजा.
हे की.
<laughs> क्वीन काढली आहे पोरग्यानं माझ्या.
क्वीन माझी
ह्यांच्या झोप घालवण्यासाठी ह्यो खेळ मांडून दिलाय यासनी.
मान दिलं ना, मी मांडलंय.
मांडायला लावलाय मी जबरदस्तीनं. तर तुमच्या बाबाच्या काळात काय करू शकणार नाही, फक्त बाबाच्या काळात नुसत्या गोष्टी ऐकायच्या, आईच्या काळात लाईव्ह प्रदर्शन.
You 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 माझी माझी.
wow <laughs> वैभवी हात काढ.
दोन.
अशी यार असं एवढं क्वीन मारायला पण ना, असं फेकून मारायला डायरेक्ट तिथे.
इकडे समोर पण आहे वैभवी.
तीन आहे.
वैभवीचा आमच्या घास नाही केवढा. <laughs> मीन घासाची पोरगी आहे, नाटकच करते. एक दोन घालवलं की हवेतच खतरनाक. बास काय बघू तर इकडे इकडे बघू. हम्म डुकार.